नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. खेडी खेडगाव कुस्ती मैदानमध्ये एक तुफानी मल्ल बबलू पहलवानची एंट्री झाली मित्रांनो. भल्या भल्या पहलवानला दिवसाला आसमान दाखवण्याचं काम करणारा बबलू पहलवान बऱ्याच दिवसानंतर कुस्ती मैदानमध्ये आपल्याला दिसत आहे मित्रांनो. बबलू पहलवान डोंगराळा कुस्ती मैदान नंतर आपल्याला कुस्ती मैदानमध्ये दिसला नाही मित्रांनो, पण आपलंच गावाचा खेडी खेडगाव कुस्ती मैदानमध्ये बबलू पहलवानला आयोजक पंच कमिटी फिरवते मित्रांनो. तर बबलू पहलवान बऱ्याच दिवसानंतर इन्फो युट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला भेटतोय मित्रांनो. बबलू पहलवान एक तुफानी पहलवान आहे मित्रांनो. खानदेशचा एक सुपरस्टार पैलवान म्हणून बबलू पहलवान ओळखला जातो मित्रांनो. तर बबलू पहलवानला पंच आयोजक जे कमिटी असते मित्रांनो, त्यांनी या कुस्ती मैदानमध्ये बबलू पहलवानला मिरवून दिले मित्रांनो. तर आपल्यासाठी खास व्हिडिओ होता मित्रांनो इन्फो युट्यूब चॅनलवरती मित्रांनो. व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल. खेडी खेडगाव कुस्ती मैदान संपलं आणि आपली एंट्री बबलू पहलवानच्या घरी झाले मित्रांनो. आणि बबलू पहलवानच्या घरी समाधान पहलवान आडगाव, बबलू पहलवान, परवीन पहलवान, गुलाब पहलवान आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि आपण बबलू पहलवानच्या घरी गेलो मित्रांनो. बबलू पहलवानच्या घरी जेवण बिवण बनवलं होतं, चिकन बनवलं होतं मित्रांनो. ते जेवण बिवण केलं आणि बबलू पहलवानच्या बरोबर आम्ही परवीन पहलवान, भैया पहलवान, समाधान पहलवान, गुलाब पहलवान, आर्मीचा एक पहलवान, बबलू पहलवानचे बक्षीस बबलू पहलवानने कुस्ती मैदानमध्ये जिंकलेले बक्षीस आहे मित्रांनो. बबलू पहलवान फार तुफानी कुस्ती केलेले मित्रांनो. बबलू पहलवानने कुस्ती क्षेत्रामध्ये भरपूर बक्षीस जिंकलेले मित्रांनो. चांदीची गदा, रोख रक्कम रुपये आणि असे भांडे मोठमोठे कुस्तीमध्ये बबलू पहलवानने भरपूर बक्षीस जिंकलेले. कृष्ण पहलवान बबलू पहलवानचा भाऊ आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे मित्रांनो. बबलू पहलवानच्या घरी आपली दुसऱ्यांदा एंट्री झाली आणि खेडी खेडगाव कुस्ती मैदानमध्ये आपली दुसऱ्यांदा एंट्री झाली मित्रांनो. तर बबलू पहलवानचे दोन मुलं आहेत मित्रांनो. बबलू पहलवानचा परिवारचा खास व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा इन्फो युट्यूब चॅनल ते बघायला भेटतोय मित्रांनो. तर बबलू पहलवान एक दिलदार पहलवान आहे मित्रांनो. आणि बबलू पहलवानच्या घरी आपली एंट्री झाली आणि बबलू पहलवानचा परिवार आपल्यासाठी पहिल्यांदा आम्ही घेऊन आलो. बबलू पहलवानचा भाऊ, बबलू पहलवानची आई, बबलू पहलवान, बबलू पहलवान दोन मुलं आहेत आणि बबलू पहलवानचा वडील आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे मित्रांनो. तर बबलू पहलवानने भरपूर तुफानी कुस्त्या केल्या आपल्या जीवनामध्ये आणि येणारे कुस्ती मैदानमध्ये बबलू पहलवानचे तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.